Ratnagiri जिल्ह्याच्या खेड एसटी आगारातून मुक्कामी गेलेल्या एसटी बस चालकाची प्रकृती अचानक गंभीररित्या खालावली. त्यानंतर त्या एसटी बसच्या वाहक कम चालकाने प्रकृती खालावलेल्या चालकाला शर्थीचे प्रयत्न करून त्याचा जीव वाचवलाय. खेडवाडी जैतापूर ही बस मुक्कामी गेली होती आणि जैतापूर या ठिकाणी मुक्कामी थांबल्यानंतर चालक ए एन डोंगरे यांची प्रकृती अचानक खालावली आणि ते बेशुद्ध होऊन पडले. हे पाहून घाबरलेले त्या एसटीचे वाहक कम चालक लव्हाळे यांनी रात्रीच्या वेळेला धावत रेंजमध्ये येऊन खेड एसटी आगारात फोन केला. यावेळी स्थानक प्रमुख यांनी चालकाला तात्काळ रुग्णालयात नेण्यासाठी सांगितले. त्यानुसार वाहक लव्हाळे यांनी एसटी स्वतः चालवून रात्री दहा वाजण्याच्या सुमारास खेडमधील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात चालकाला उपचारासाठी दाखल केले. खरं पाहिलं तर वाडी जैतापूर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मोबाईलला रेंज नाही. याच ठिकाणी आधी वस्तीच्या एसटी कर्मचाऱ्यांना विंचू आणि सर्पदंशाच्या घटना देखील घडल्या होत्या. त्यानंतर ही गंभीर स्वरूपाची घटना घडली असून अत्यंत शर्तीने वाहकाने चालकाचे प्राण वाचवले आहेत. वस्तीच्या बस फेऱ्यांवरती जाणाऱ्या चालक वाहकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून राज्य परिवहन महामंडळाने या संदर्भात उपाययोजना करण्याची मागणी आता प्रवासी आणि चालक वाहकांमधून केली जाते.
हां.
वाडी जैतापूर वस्तीला गेलो आम्ही.
हां.
त्यांचा पाय सुचला सुजला अचानक.
हां.
एवढा पाय सुजला की त्यांना गाडीतून खाली उतरता बी येत नव्हतं. आणि मग मला म्हणले की दहा मिनटं मी कंडक्टरच्या सीटवर झोपतो, म्हणून मी तिथून माझी बॅग वगैरे घेऊन वस्तीला ज्या इथं मुक्कामाला दिलं आहे आम्हाला सोय, तिथं मी जाऊन बॅग वगैरे ठेवली. दहा मिनिटांनी मला त्यांनी आवाज दिला, लव्हाळे इकडे ये. म्हणून मी पळत गेलो तर त्यांना खूप चक्कर येत होती, त्यांना उभारता येत नव्हतं अचानक. तसंच मी त्यांना कसं तरी घेऊन आणि आमच्यासमोर जे जिथं रूम दिली आम्हाला तिथल्या त्या काकू पळत आल्या. मी त्यांना आवाज दिला, त्या दोघांनी आम्ही धरून त्यांना तिथं नेस नेसपर्यंत ते तिथंच खाली पडले चक्कर येऊन.
काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं डोंगरे साहेब, एन डोंगरे आहेत म्हणून, तर तिथं पडले ते. पडल्यावर मग पडल्यावर आम्ही म्हणलं काय झालं, मग ते काय म्हणले मला पहिली गोळी आणून दे पित्ताची. मग मी पळत गेलो, बॅगेतून त्यांच्या गोळी आणून दिली त्यांना. त्यांनी गोळी खाल्ली, पाणी वगैरे दिलं. मग पाणी गरम केलं तर आम्ही त्यांच्या पायावर वतलं, शेकलं त्यांचं पाय खूप. मग म्हणले थोडंसं बरं वाटायला लागलं. पण अचानक त्यांचं परत ते म्हणायला लागले माझं बीपी लो व्हायला लागला का शुगर लो व्हायला लागली, मला काही कळत.
मग तिकडून कसं आणलं मग इकडे?
तिथून मग मी काय केलं, मी पळत गेलो, जिथं रेंज असेल तिथपर्यंत पळत गेलो आणि आमच्या ए टी एस साहेबांना फोन लावला. मी ए टी एस साहेबांना पूर्ण कल्पना दिली मी. ते म्हणले त्यांना बघा ह्या अशा परिस्थितीत तुम्ही तुम्ही चालक तथा वाहक आहे, तुम्ही त्यांना दवाखान्यात घेऊन या आणि मला कळवा. मग मी तिथून हाय अशा अवस्थेत त्यांना घेऊन इथपर्यंत आलो आणि आता दवाखान्यात ॲडमिट केले.